मित्रो नमस्कार. पर्यावरणातील वेगानं होणारा बदल खरं तर खूप गंभीर आहे. त्यासाठी वेगवेगळ्या सामाजिक संस्था, प्रशासकीय स्तरावरती वेगवेगळे प्रयत्न होत असतात आणि जेव्हा अतिशय नाविन्यपूर्ण एखादा कन्सेप्ट राबवतो तेव्हा ते कौतुकास्पद काम आणि त्या कामामुळं लोकप्रिय होणारे अधिकारी. मित्रांनो, खरं तर ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे की व्हिजिटिंग कार्ड देत असताना त्याच्यातून बिया देणं आणि त्या लोकांना लावण्यासाठी प्रवृत्त करणं आणि पर्यावरण जपणं ही कन्सेप्ट ज्यांनी राबवली ते सांगली मिरज महानगरपालिकेचे आयुक्त सर शुभम सर आज आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
हा कन्सेप्ट तुमच्या डोक्यात मेन कुठून आला?
अ, खरे तर हा कॉन्सेप्ट मी अ, याच्या अगोदर जेव्हा मी गडचिरोलीला होतो तेव्हा पण मी राबवलो होतो. पण अ, याचा मूळ उद्देश असाच आहे की आपले भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी सुद्धा जागतिक स्तरावर एक लाईफ मोहीमची भेट पूर्ण जगाला दिली होती. त्याचा उद्देश असा होता की आपल्याला जीवनात प्रत्येक लहान गोष्टीत आपल्याला कुठून ना कुठे सस्टेनेबल लाईव्हलीहूडच्या कडे आपल्याला प्रवास करायचा आहे आणि ते सस्टेनेबल लाईव्हलीहूड एकदम लहान लहान गोष्टीपासून जर आपण विचार केलो तरी कुठेतरी आपल्याला मोठा बदल पर्यावरणाच्या जे प्रदूषण आहे किंवा पर्यावरण स्नेही वातावरण जे आपण निर्माण करण्याचा प्रयत्न करतो त्यामध्ये करता येईल. तर त्यामध्ये ही अ, अजून भरपूर अ, गोष्टी आहे जे आपण आपल्या जीवनात करतो, जसे प्लास्टिकची पिशवी न वापरणे, प्लास्टिकची बाटली न वापरणे किंवा रिसायकल करणे, ई वेस्ट इकडे तिकडे न फेकणे. त्याचप्रमाणे हा पण एक उपक्रम होता जिथे आपण, कारण शासकीय कार अधिकारी असताना बरेच लोकांना व्हिजिटिंग कार्ड द्यावा लागतो, व्हिजिटिंग कार्ड वापरावा लागतो.
जी
नुसतं डिजिटल कार्डने जर मोबाईलचा जमाना असला तरी पण काम होत नाही.
होत नाही.
तरी जो आपल्याला गोष्टी मॅन्डेटरी आहे जे करावाच लागते त्यामध्ये पर्यावरण स्नेही कसं करता येईल त्या अनुषंगाने ही हा एक उपक्रम माझ्याकडनं करण्यात आला आणि योगायोगाने तो खूप लोकप्रिय पण झाला.
खूप लोकप्रिय झाला, देशभरात त्याची चर्चा झाली, अगदी पार्लमेंटमध्ये सुद्धा अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये त्याची चर्चा होते. सर, ते व्हिजिटिंग कार्ड म्हणजे तुम्ही त्याच्यात बिया ठेवून देता की कसं, म्हणजे काय आहे ते नेमकं?
ते ॲक्च्युली मी स्वतः तयार केलो नाही आहे, पण त्याच्या तयारी अशी आहे की एक कंपनी आहे आपली गुडगावाची, त्यामध्ये ते काय करतात, पेपर आणि सीड्स दोन्ही एकत्रित ठेवून त्यांना रोल करतात आणि जेणेकरून ते बिया असे आहेत की ते बियासुद्धा रोल केल्यानंतर खराब होत नाही आणि ते ड्राईड बिया आहेत जेणेकरून त्याची लाईफ जवळजवळ सहा ते एक वर्षाची राहते.
ओके. ओके. हो. ओके.
आणि तो कार्ड दिल्यानंतर त्यांना आपल्याला रोपं जसं आपण लावतो त्याचप्रमाणे आपल्याला तो कार्ड लावायची, कार्डच लावायची
हो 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 तो कार्डच लावायचा. किती कन्सेप्ट नाविन्यपूर्ण आहे. हां हां.
आणि तो कार्ड आपण लावलो की त्यातून आपोआप आपण थोडाफार पाणी त्यांना दिलो वेळोवेळेवर, डिपेंडिंग की कुठला बी आहे त्याच्यात, मॅरीगोल्ड असेल तरी थोडा जास्त द्यावा लागेल, बांबू असला तर खूप कमी द्यावा लागेल.
जी जी. हो हो.
तो त्याप्रमाणे आपण पाण्याची पण व्यवस्था केलो तर बऱ्यापैकी आपोआप एक खूप सुंदर झाड त्यातून तयार होणार.
तुम्ही जे म्हणाला की त्याच्या आतमध्ये बिया ठेवून त्याला वरती रोल केला जातो, तो कागद जो आहे त्याचं कोटिंग कसं आहे नेमकं त्या कागदाचं?
कोटिंग एकदम सिम्पल आहे. जसं आपण नॉर्मल ऑर्गॅनिक पेपर आपण बघतो, जे आजकाल नवीन हँडमेड पेपर, रोलिंग पेपर असं बरेच प्रकारचे वेस्ट मटेरियलतून तयार होणारा पेपर आहे हा सुद्धा.
न्यूज अच्छा, हां, हां. ओके.
असं आपण झाडे कापून पेपर तयार केला तसा नाही आहे. वेस्ट पेपरने बिया मिळून आपल्याला परत म्हणजे पर्यावरण स्नेही उपक्रमातून अजून एक पर्यावरण स्नेही उपक्रम तयार करण्याचा प्रयत्न आहे.
म्हणजे म्हणजे सर जसं सुरुवातीला म्हणाले की शाश्वत विकासाच्या दृष्टीनं खरं तर हे खूप कौतुकास्पद आहे. अ, त्यामध्ये बिया ठेवण्यात जास्त प्राधान्य कशाला असतं? म्हणजे फळबिया असतात किंवा शोची झाडं असतात किंवा बाबांनो अ, श- मोठी डेरेदार होणारी झाडं असतात, सावली देणारी झाडं, यापैकी कोणतं असतं ते?
आपण ते चॉईस आहे. म्हणजे बरेच प्रकारचे बियाचे झाडाचे कार्ड्स आणि पेपर उपलब्ध आहे.
ओके.
त्याच्यामध्ये मी आजपर्यंत mixed fruit, mixed plants, marigold, basil असे सनफ्लावर असे पाच सहा प्रकारचे मी स्वतः एक्सपेरिमेंट केलं आहे. आणि त्या व्यतिरिक्त माझी माहितीनुसार जवळजवळ वीस ते पंचवीस प्रकारचे झाडं जे विविध स्पीशीजने बिलॉंग करतात, ज्याच्यामध्ये सावली देणारे पण झाडं आहेत, ज्याच्यामध्ये फ्लू फ्रूट्स देणारे देणारे पण झाडं आहेत, भाजी भाजीपाल्याचे पण झाडं आहेत.
ओके. जी, जी.
तर प्रत्येक प्रकारचे झाडं आहे. पण ऑफकोर्स त्याच्यामध्ये असे आपल्याला बिया निवडावा लागतो जिथे ज्याच्यामध्ये रोलिंग करण्याने त्याचे बिया खराब होत नाही,
आता तुम्ही जे आत्ता सांगितलं त्याच्यामध्ये कोणत्या बिया रोलिंग करताना खराब नाहीत होत,
त्याप्रमाणे आपल्याला बिया निवड करावं लागतो.
पण म्हणजे त्याच्यात आजपर्यंत म्हणजे साधारण आता सफरचंद आहे किंवा अ, भुईमुग शेंगदाण्याचं आहे किंवा आधी आणखी कोणतं आहे, तसं कोणतं बिया सिलेक्ट कराव्या लागतात?
हो, म्हणजे उदाहरण की आपण जसं आंब्याच्या बे बिया चूज करू शकत नाही कारण तो खूप मोठा असतो.
हां, मोठं एक्झॅक्टली. हां, मी तेच.
तर आपल्याला साईज आणि परत जसं ज्यांना ड्राय करून त्यांना वापरा वापरता येते अशा प्रकारचे दोन फॅक्टर्स बघून आपल्याला त्याचा निवड करावा लागतो.
ओके. Okay, okay. अ, तुमच्या डोक्यामध्ये जेव्हा तुम्ही हे अप्लाय केलं तेव्हा निश्चितचपणे तुमच्या वरिष्ठांकडूनही त्याचं कौतुक खूप झालं असेल. एखादी छान प्रतिक्रिया सांगू शकाल प्रेक्षकांना?
नाही, मला असं सांगता नाही येणार, पण जेव्हा मी नॉर्मली सारखाच, कारण मला वाटतंय की आजकाल ज्या प्रकारचा वातावरण आहे त्यामध्ये एखाद्या प्रशासकीय अधिकारीची भूमिका फक्त स्वतः करण्यामध्ये नाही आहे, पण लोकांना प्रवृत्त, लोकांना जागृत करण्यामध्ये पण आहे. आणि त्या उद्देशाने मी जेव्हा हा कार्ड बनवला त्याच्या मी एक नॉर्मल असेच सोशल मीडियावर एक पोस्ट केलो की माझ्या वतीने किमान तरी पाच ते दहा लोक तर शिकतील की अशा प्रकारचा पण एक पर्याय आहे.
जी. हो. हो, हो, हो.
पण त्याचे जेव्हा मी टाकलो होतं तेव्हा मला वाटतं रात्रीचे आठ वाजले होते आणि मी जेव्हा परत सोशल मीडिया चेक केलो सकाळी तेव्हा प्रत्येक जागेवर हाच मला उपक्रम दिसत होता.
ओके. हां.
प्रत्येक न्यूज मीडिया चॅनलवर हाच मला याचे स्क्रीनशॉट आणि इंस्टाग्राम पोस्ट आणि न्यूज न्यूज चॅनल आणि न्यूज रिपोर्ट लिंक्स वगैरे सगळे शेअर करत होता.
हां.
माझे सांगली कर्मचारी जे आहेत त्यांनी मला वाटतंय की बरेच लोकांनी शेअर केला की अशा प्रकारचा एक उपक्रम जे लोकांना खूप नाविन्यपूर्ण वाटला.
हो.
पण त्याचबरोबर मला वाटतं बरेच विविध प्रवर्गाचे लोक आहेत जे नवीन स्टार्ट करणारे बिझनेस किंवा राजनेतेपर्यंत सगळ्यांनी कुठे ना कुठे याबद्दल माहिती तर विचारली की असं कसं आपण करू शकतो, कारण सगळ्यांना व्हिजिटिंग कार्ड्स पाहिजे.
जी. जी. हो.
तर माझ्याकडे जे दोन चार बँकेवाले येत असतात, बँकेवाल्याची खूप चांगली आवड असते कार्ड देण्याची, प्रत्येकांना ते कार्ड देतात.
हो, मार्केटिंग सारखं.
तर मी त्यांना म्हटलं होतं की बाबा तुम्ही एवढे कार्ड्स वापरतात तर किमान तुम्ही तर सुरुवात करा, तर बऱ्यापैकी भारताच्या किमान एक वीस टक्के लोड व्हिजिटिंग कार्ड्सच्या नॉर्मल कागदाच्या कमी होईल.
हां. काय काय माहिती आहे का मित्रांनो, खूप इतकी महागडी महागडी व्हिजिटिंग कार्ड असतात, अगदी पॉलिटिकल लिडरशिप असो, प्रशासकीय अधिकारी असो, उद्योगपती असो, पण जेव्हा असं नाविन्यपूर्ण असतं आणि जगात नाविन्यपूर्णतेला खूप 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 डोक्यावर घेतलं जातं मित्रांनो, त्यापैकी हा सरांचा उपक्रम. सर, जे सामान्य नागरिक आहेत, जे या एन्व्हायरमेंटबद्दल अवेअर नाही आहेत पण आपल्याला ऐकतात ते सध्या, अशा लोकांना सल्ला काय देऊ इच्छिता अबाउट एन्व्हायरमेंट?
मग मला वाटतं पर्यावरण हा, जसं मी सुरुवातीला म्हटलो की पर्यावरणबद्दल जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपण नेहमी असाच विचार करतो की अरे नाही, वायू प्रदूषण खूप आहे, भूमी प्रदूषण खूप आहे, नद्यात गेलं तर नद्यात प्रदूषण आपल्याला सापडतो. तरी हे सगळे शासनाच्या करण्याच्या काम आहे, आपण याच्यात काहीच करू शकत नाही. पण आपण हा विचार करताना असा विसरून जातो की बऱ्यापैकी आपण सगळ्यांनी जे थोडा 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 कॉन्ट्रीब्यूट केलाय त्यामुळे एवढा मोठ्या प्रमाणात त्याचा प्रदूषण आपल्याला दिसतो.
जी.
आणि कारण आपणच केलेल्या कामामुळे अशा प्रकारचं प्रदूषण झालेलं आहे, तरी कुठे ना कुठे आपण सगळ्यांनाच सोबत येऊन प्रयत्न करावा लागेल की हा प्रदूषण कुठेतरी थांबला पाहिजे आणि आपले जे भविष्यात येणारे आपले जे मुलं बाळे आहेत त्यांना चांगला पर्यावरण, चांगला प्रदूषण रिक्त, प्रदूषणहीन वातावरण त्यांना सुद्धा प्राप्त झाला पाहिजे.
जी.
आणि त्याचा प्रयत्न आपल्याला, जसं मी म्हटलो की प्रत्येक दिवशी आपण सकाळपासून रात्रीपर्यंत जे पण करतो त्यामध्ये कुठे कुठे पर्यावरण स्नेही आपण पर्याय वापरू शकतो, पर्याय आपण निवडू शकतो, त्याबद्दल विचार करून आपण जर जीवन जगलो तरी मला वाटतंय की आपण भविष्यात येणाऱ्या दोन तीन पिढ्याला अजून एक चांगला वातावरण, चांगला पर्यावरण आपण त्यांना भेट देऊ शकतो.
येस, नक्कीच. या मुलाखतीसाठी वेळ दिला आणि लोकांनाही मार्गदर्शन केलं, तुमचा कन्सेप्ट क्लिअर झाला, कारण अनेकांना तिथं बोलणं दिसत नव्हतं एक्झॅक्टली. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
Thank you, धन्यवाद.